गटाच्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या बैठकीला खरं तर मी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक खिलारी अण्णांची माफी मागतो. अनेक वक्त्यांना बोलायचं होतं, तेही मार्गदर्शन करणार होते. अण्णा आपल्याला अजून मोठ्या मोठ्या सभा घ्यायच्या आहेत. हे फक्त ट्रेलर आहे. निवडणुकीला तेहतीस दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे उशीर जास्त झाला. लोकांना फार ताटकळत ठेवणं संयुक्तिक नाही म्हणून अण्णांना विनंती केली. अण्णा म्हटले तुम्ही बोला. संजू भाऊ बोलणार होते, त्यांनाही मी विनंती केली. संजू भाऊ तुम्ही मोठ्या सभा गाजवा, हे सगळे आपलेच लोक आहे. इथं या पूर्ण शेडमध्ये सगळं मतदान आपलंच, आपल्या लोकांपुढे नाही. तुमच्या भाषणातून सर्वसामान्य माणसाचं मतपरिवर्तन झालं पाहिजे, तिथे तुम्हाला संधी. हे आमच्या इथं ज्याला आपण म्हणतो हळूहळू हळूहळू आता दाते सर आहेत आमचे, काम उत्कृष्ट आहे पण भाषण फार सौम्य करतात. नाही त्याच्यावर मी होतो अण्णा. आता काय कोणाचा नामोल्लेख मी करत नाही बरं का, सगळेच माझे मित्र सहकारी. नाही कोणाचं ना, कसं आहे राजकारणामध्ये, राजकारणामध्ये नाव घेण्याचा किती फायदा आहे मला माहित नाही, पण नाव एखाद्या घडी जर हुकलं तर ते फार मोठं नुकसान करून जातं. म्हणून सगळेच उपस्थित असलेले माझे सन्माननीय पारनेर तालुक्यातील आणि विशेषतः टाकी ढोकेश्वर या परिसरामधले आलेले सर्व ज्येष्ठ मान्यवर, सर्व पदाधिकारी, आलेले समोर बसलेले सर्व माझे वडीलधारी मंडळी, सर्व बूथ प्रमुख, सर्व कार्यकर्ते, सर्व युवक मित्रांनो, उशीर भरपूर झालाय, अनेक गोष्टी बोलायच्या आहेत. एक दहा मिनिटांमध्ये माझं भाषण मी संपवतो. नाही विस्तृत आज नाही आणणार. तुम्हाला म्हटलं ना, संधी मौका भी आएगा, वक्त भी आएगा. निवडणुकीचं वैशिष्ट्य असतं, निवडणूक कधी सुरू होते? अण्णा आपण अनेक वर्ष राजकारण केलंय, माघारी झाली तेव्हा खरं निवडणूक सुरू होते. माघारीपर्यंत कसं असतं, एखादा नवरदेव जेव्हा लग्नाला निघतो तर तो नवरदेव मंडपाला पोहोचायच्या अगोदर पळू नये यासाठी वराती पेटलेल्या असतात.
यदा कदाचित यदा कदाचित नवरदेव मंडपापर्यंत पोहोचलाच नाही तर मग वरातीचं कसं व्हायचं? म्हणून मग वराती नाचत नाचत एकदम ढोली बाजा फटाकडे वाटाकडे लढी लावून कसं का व्हायना नवरदेवाला मंडपापर्यंत आपल्याला पोहोचवायचं. नवरदेव एकदा पोहोचला तर सगळ्यात पहिले गायब होणारे वरातीच असतात. ही निवडणुकीची साधारण रचना असते. आता ज्या हुशार व्यक्तीने ही संकल्पना निवडणुकीची डोक्यामध्ये घातली असेल, माघारीनंतर दुसऱ्या दिवशी पहिला गायब होणारा गडी तो असतो ज्यांनी ही सूचना केली होती की तू उभं राहा. त्यामुळे अजून लगेच वातावरण पेटून काय करायचं, लगेच भाषण करून काय करायचं. मला नेहमी हसू येत आहे, जे भाषणं चालू आहेत, समोरचे उमेदवार हे म्हणतात की मी निवडून आल्यानंतर हे हे करेल. चांगली गोष्ट आहे, शेवटी आश्वासन दिलं पाहिजे, आश्वासनाशिवाय कसं होणार? मग आश्वासन ऐकून ऐकून मी हा विचार केला की यार सरकार कोणाचं यायचंय. हे ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, तुम्ही आश्वासन दिलं, तुम्ही तालुक्यात कशाला, गल्ली गल्लीत एम I D C आणा, आमचं काय हरकत नाही. गल्लीत आणा, ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीला एम I D C आणा, आमचं काही म्हणणं नाही. म्हटलं हा समोरचा उमेदवार कोणत्या भरोश्यावर आश्वासन देऊ राहिला. मग मी जरा गणित शांतपणे डोक्यात मांडून जरा बसलो आणि विचार केला, ते विचार तुमच्या पुढे मांडतो, तुम्ही पहा खरं आहे का खोटं. पहिलं तर आपण आश्वासन देतो म्हणजे त्यांना त्यांच्या समोरच्या पक्षाच्या ज्येष्ठ नेते जे आदरणीय आहे, जे सन्माननीय आहे, ते आमचे पण आधारस्थान आहेत, त्यांनी याला असं सांगितलं असावं की देशामध्ये आपलं सरकार येणार आहे, मी कुठेतरी सगळ्यात उच्च पदावर बसणार आहे आणि तुम्ही मी त्या पदावरच बसल्यानंतर माझ्या भरोश्यावर तू आश्वासन द्यायला सुरू कर. दुसरं काही कारण नाही ना अण्णा आश्वासन द्यायचं. देशामध्ये उच्च स्तरा पदावर जाण्यासाठी लोकसभेमध्ये पाचशे त्रेचाळीस खासदार लागतात. आपण देशाची निवडणूक जेव्हा करतो, जर एखाद्या व्यक्तीला उच्च स्तरावर पोहोचायचं असेल तर पाचशे त्रेचाळीस खासदार लागतात. समोरच्या पक्षाच्या राष्ट्रीय नेत्यांकडे पाचशे त्रेचाळीस खासदारांपैकी फक्त दहा उमेदवार आहेत. मला देशात पोहोचायचंय आणि मी पाचशे त्रेचाळीस जागेंपैकी फक्त दहा उमेदवार सापडले, म्हणजे या महायुतीच्या जागा वाटपामध्ये सगळ्यात कमी जागा या समोरच्या पक्षाला मिळाल्या. या दहा जागेंपैकी पाच गडींचे डिपॉझिट गेले समजायचं तुम्ही, ते काही काळजी करायचं कारण नाही. आता जे मागच्या कालावधीमध्ये खासदार होते, त्यांचं कौशल्य सांगतो मी तुम्हाला. समोरच्या व्यक्तीचं सांगायची इथे काही गरज नाही, हे सगळे तोंडी पाठत लोकांनी. आपण जरा शेजारी जाऊ, शिरूर लोकसभा. शिरूर लोकसभेचे यांच्या पक्षाचे खासदार हे मला पाचही वर्ष घोड्यावरच दिसले. मतदारसंघात आले तर बैलगाडी शर्यतीमध्ये पुढे घोड्यावरच पळत होते. तिथून वेळ मिळाला सिरियलमध्ये आले, सिरियलमध्ये पण घोड्यावरच होते. आणि सगून वेळ मिळाल्यावर कधी नवत नगरला आले तर नगरला सुद्धा घोड्यावरच होते. आता या खासदाराला संसद रत्न मिळालं. आपण शेजारी अजून जाऊ बारामतीला, तिथं तर या ज्येष्ठ नेत्यांच्या घरचेच उमेदवार खासदार म्हणून कित्येक वर्ष काढले, त्यांनाही संसद रत्न मिळालं. या दोन्ही संसद रत्नाचे साठ टक्के खासदार निधी यांना वापरता नाही आला म्हणून परत गेला. असे संसद रत्न या देशामध्ये आहेत. आपल्याला काय पुरस्कार मिळाला नाही, कारण की माझं खर्च होऊन अतिरिक्त निधी मी मागितला, पण आपल्याला काही पुरस्कार मिळाला नाही आणि आपल्याला असा पुरस्कारही नको. ते वेगळं, ते नॅशनल न्यूजपेपरला यांना जे मिळालं, यांना ज्या संस्थेने संसद रत्न दिलं ती संस्थेचं दोन बाय दोनचं टपरी पुण्यामध्ये आहे. काय प्रॉब्लेम आहे या समोरच्या पक्षाचा मला कळत नाही. काही करून पद मिळेल. संसद रत्न म्हणलं तर संसद रत्न जसं हे म्हटले तर ते काही करून आपल्याला पदवी मिळाली पाहिजे, अशी संकल्पना समोरच्या काही पक्षाची परिस्थिती आहे. आता ते आश्वासन देत आहे, आनंदाची गोष्ट आहे, आश्वासन दिलं पाहिजे, पण त्यांच्या पक्षाची परिस्थिती मी तुम्हाला सांगितली. आता याच्यातून आपण एक पाऊल पुढे जाऊ. मला तर फार आनंद झाला. तुम्ही उगीच कोरडे दादा त्या कोण माजी सभापतींना एवढं वाईट बोलले, रेल्वेवाले, ते काय नाव त्याचं नाव माहित नाही मला, कलेक्टर नाना गाडगे, काय मला नाव माहित नाही, माजी सदस्य काय वाटत, त्यांनी ती ऑडिओ क्लिप काढली. मला माहीतच नव्हतं. मी कामोठ्याला लँड झालो आणि ती ऑडिओ क्लिप आली. ऑडिओ क्लिप आल्यानंतर माझ्यासारखी जी काय अडचण झाली मी ते तुम्हाला सांगतो. पाच वर्ष मी कधी पोलीस घेऊन फिरलो नाही. पाच वर्ष मी कधी पोलीस म्हणजे मागच्या गाडीत होता एक बिचारा कुठं आपला एक कॉन्स्टेबल असेल तो फिरायचा, मला माहित नव्हतं आहे का नाही. पण ती घटना घडल्यामुळे मला पोलिसांनी तीन तीन बंदूक तरी दिले. एक तिथं उभा आहे, एक पुढे गेला दुसरा हा तो पाठीमागं उभा आहे. आता यांना घेऊन फिरावं तर लोक लोक म्हणतील माजलाय.
यांना नाही घेऊन फिरावं तर हे जे निवेदन देतात महायुतीचे आपले सगळे कोरडे दादा, ते म्हणतील आम्ही तुमच्यासाठी संरक्षण मागतोय आणि तुम्ही घ्यायना. हे आता पारनेरला पहिल्यांदा बाहेर काढले. मी सकाळपासून त्यांना एकच सांगितलं, बाबांनो तुम्ही माझ्याबरोबर फिरू नका, तुम्ही गाडीत बसा, गोळीचा आवाज झाला की मी तुम्हाला सांगतो, मग तुम्ही या. आपल्याला सवय ती संरक्षणाची. बरं गंमत अशी आहे, त्याच्यामध्ये एक आला होता काल कॉन्स्टेबल, तो बंदूक बंदूक घेऊन मी म्हटलं इकडे राजा पुरी पाठवलं, म्हटलं एस पी साहेबांनी सांगितलं संरक्षण द्यायला. म्हटलं कुठला आहे तू? तो म्हटलं दादा मी पारनेरचा आहे. म्हणजे आपल्या नशिबाला गोळी मारणारा पण पारनेरचा आणि वाचवणारा पण पारनेरचा. मला इतका हसतो मी, म्हणलं बाबा तू विश्रांती घे, काही काळजी करू नको, काही होत नाही. ही लोकसभेची निवडणूक कसली आहे? ही लोकसभेची निवडणूक तुम्हाला मी सांगतो, खासदार सुजय विखे पाटील तुमच्या पुढे उभा आहे. या लोकसभेच्या निवडणुकीचा एकच उद्देश आहे की आज जे लोक गोळी मारण्याची भाषा करतात, जर आज सुजय विखे थांबून घेतलं, जर आज सुजय विखे मागे हटला, जर आज सुजय विखे या राजकारणामध्ये राहिला नाही, तर ती गोळी जी सुजय विखे पर्यंत पोहोचणार आहे ती गोळी तुमच्या घरापर्यंत सुद्धा पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सुजय विखेची गरज आहे, कारण की सुजय विखे ते माध्यम आहे या पारनेर तालुक्यासाठी की सुजय विखे एकमेव माणूस आहे या नगर जिल्ह्यामध्ये जो त्या गुंडांमधला आणि तुमच्या घरातल्या मुलांच्या गोळीमधला उभा राहणारा माणूस म्हणजे सुजय विखे पाटील राहणार. म्हणून सुजय विखे गरजेचा आहे, म्हणून ही निवडणूक गरजेची आहे. म्हणून या राजकीय व्यासपटलावर आज सुजय विखे तुमच्यासाठी इथं उभा आहे. हे चित्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये जाऊ दे की पारनेर तालुक्याची जनता आता जागरूक झालेली आहे. पारनेर तालुक्याच्या जनतेने आज निर्णय घेतलेला आहे की आम्हाला काय करायचं. ही दहशत, ही गुंडागर्दी ही आपल्याला मोडून काढायची मित्रांनो, आणि ही गनिमी काव्याने मोडून काढायची. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे शिष्य आहोत, आपल्याला नाही शोभाजी करायची, आपल्याला नाही स्वतः अडचणी जाण्याचं. मला नाही वाटत की एखादा युवक धमकवला जात असेल एखाद्या सभेमध्ये येऊन किंवा एखाद्या मोबाईलमध्ये येऊन, तर माझ्यामुळे त्याचा प्रपंच उद्ध्वस्त व्हावं. या सगळ्यांना, या सगळ्या गुंडांना चार जूनला आपण काढणार आहोत हे लक्षात ठेवा. सुटणार कोणीच नाही, या सगळ्यांना काढायचंय. अरे काय लोक यांच्या बरोबर, सगळ्यात जास्त गडी पेटलेले ते ज्यांचे ग्रामपंचायतमध्ये डिपॉझिट गेले.
ही निवडणूक कोणाच्या अस्तित्वाची निवडणूक नाही. मला लोक विचारतात काय वातावरण आहे. आपल्याकडं अहिल्यानगरमध्ये विश्लेषक फार आहेत, त्यांना विश्लेषण आवडतं जातं सर. विश्लेषण कर, कसं विश्लेषण, काय वातावरण आहे, काय वातावरण आहे, आणि ते आकडे लिहित राहतात. जुनी सवय असेल ते केसरी पेपरची, ते आकडे लिहायचे. पारनेरमध्ये एवढं मागं, फलानामध्ये एवढं मागं, याच्यामध्ये एवढं मागं, संध्याकाळपर्यंत ते सर अण्णा ते निकाल लावून टाकतात, हा निवडून आला, संपला विषय, एवढ्या मतांनी. असे विश्लेषण आहे, किती मतांनी आले बघ काय. बरं, ते मताधिक्याची गंमत अशी आहे अण्णा की संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ते मताधिक्य पन्नास हजारावर असतं, आठ वाजले का ते एक लाखावर जातं, दहा वाजले का ते तीन लाखावर जातं, आणि घरी हलतं डुलतं पोचूस तर पाच लाखापर्यंत माणूस निवडून आलेला असतो. अशा विश्लेषकांपासून जेव्हा तुम्ही विश्लेषकांबरोबर बसतात, आणि हे ते आहेत जे विश्लेषक जे आहेत ना, हे स्वतः कधी ग्रामपंचायत उभे राहिले ना तर त्यांना पाच मतं सुद्धा पडायची नाहीत, पण यांना विश्लेषण करायची फार आवड असते. या विश्लेषकांपासून जेव्हा या भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता वाद घालतो, जेव्हा वातावरणाची चर्चा होते, तेव्हा इथं असलेला भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठाम भूमिका मांडली पाहिजे की वातावरण काहीच नाही, या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच होणार आणि खासदार डॉक्टर सुजय विखेच होणार. सच्चा कार्यकर्ता तो जो आपल्या नेत्याची बाजू लावून धरून, आज आपण म्हणतोय मला दोन लोक भेटले, मला गाडी द्या, माझा पाहुणा श्रीगोंद्याला राहतो, मी जाऊन येतो. काय गरज आहे बाबा, तू तुझं गाव पाय, काय गरज आहे तिकडचं वातावरण माहिती घेऊ. आपल्या गावामध्ये मी तुम्हाला सांगतो निकाल का मी एवढं कॉन्फिडंट आहे, ओव्हर कॉन्फिडंट नाही. ओव्हर कॉन्फिडंट बाकीचे लोक असू शकतात, मी नाही. मी कॉन्फिडंट काय तुम्हाला सांगतो आणि का निकाल हा निश्चित आहे चार जूनचा, हे पण तुम्हाला कारण सांगतो, म्हणजे तुम्हाला पटेल. अण्णा तर अनेक वर्षापासून आमच्या यंत्रणेत आहे. अण्णा पासष्ट वर्ष झाले अण्णाला आमच्या यंत्रणेमध्ये नेतृत्व केलं. आमच्या परिवाराचं मतदान नाही कधी दिसत नाही, हे कधी दिसत नाही. लोक विचार नाही तर आता चर्चा मी नाही करणार, पण आमच्या परिवाराचं मतदान कधी दिसत नाही. पण मी तुम्हाला सांगतो राजकारणाचं गणित कसं असतं. जो व्यक्ती विळद घाटामध्ये जाऊन आपल्या आई वडिलांचा मोफत अँजिओप्लास्टी करून आला, तो बाहेर निघून कमळच दाबणार, हे आपलं मतदान. ज्या ज्येष्ठ नागरिकांना, ज्या आजी आजोबांना मी चष्मा, कानाचं मशीन, काठी, ज्या दिव्यांगाला इलेक्ट्रिकल सायकल दिली, तो बाहेर निघून कमळच दाबणार. ज्या महिला बचत गटाला मी पिठाची गिरणी दिली, मसाल्याचं मशीन दिलं, ती महिला भगिनी बाहेर निघून कमळच दाबणार. आणि ज्या गरीब झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गरिबांना मोदींनी धान्य दिलं, ते बाहेर निघून कमळच दाबणार. हे आमचं मतदान आहे. आणि म्हणून चार जूनचा निकाल हा फिक्स्ड आहे, हा काय बदल होणार नाही. आणि त्यामुळे आपण आपली भूमिका, आपण वायपट चर्चा करतो, नाही नाही असं आहे तसं आहे, सोशल सोशल मीडिया चालू द्यावं. सोशल मीडियावर जर माणूस निवडून येणार असताना तर मग सगळे लोक बसले असते.
दादा, मला एक जण तालुक्यात गाडी सांगितली की सध्या सुपा एम I D सीतले जे सातशे पोरं केवळ फक्त मीडियात काम करतात आणि त्यांचा उद्योग आहे. तर आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही तुमचा मीडिया असा चालवा की आता दादांनी इथं जे भाषण केलं आणि ते आपल्या मीडियामधून तुमच्या व्हॉट्सअपवरून त्यांना कळू द्या इतर तालुक्यातल्या लोकांना की पारनेर तालुका काय चीज आहे.
सोशल मीडियाच्या या युद्धामध्ये प्रत्येक वेळेस तोच डाव खेळणं याचा काही उपयोग नाही. प्रत्येक वेळेस तेच भाषण करणं लोकांनी ऐकून झालं. त्यामुळे आपल्या कार्यकर्त्याची तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, आपली भूमिका आपण मोठ्या सभा घेऊन किंवा युद्ध करून ही निवडणूक नाही, ही निवडणूक पारनेर तालुक्याची, कारण की मी प्रत्येक ठिकाणी सांगून आलोय, प्रत्येक आमदार त्या ठिकाणी आमचे म्हणतात की आमच्या तालुक्यातून सगळ्यात जास्त लीड राहील. मी म्हटलं लीड जर सगळ्यात जास्त राहणार असेल तर ती पारनेर तालुक्यामधूनच राहणार. हेच पारनेर तालुक्याचं परिवर्तन आपल्याला करून दाखवायचंय. मी खासदार होताना मला जर सगळ्यात जास्त खासदार तुमच्या आशीर्वादाने झालोही आहे, परतही होईल, मोदींच्या आशीर्वादाने परत संधी मिळेल, पण मला दिल्लीला ताट मानाने जायला आवडेल जेव्हा पारनेरमधून सगळ्यात मोठं मताधिक्य राहील. हा बदल, हा इतिहास आणि हे परिवर्तन या तालुक्यामधून सुरुवात जी आपण या परिवर्तनाची नांदी केलेली, तुम्ही घाबरू नका. नुसतं एक फोन कॉलची धमकी आली तर गडी पुढे लपलेला होता, ते इथून बसवलेला आहे.
आमच्या शिवाजी शिर्क्यांनी शिर्क्यांनी त्यांच्या सह्याद्रीमध्ये जे काही दोन तीन दिवस.
या तालुक्यामध्ये या तालुक्यामध्ये प्रशासन आहे, पोलीस आहे, महसूल पथक आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. कोणी जरी तुम्हाला धमकवत असेल कोणी जरी तुम्हाला धमकवत असेल त्याची रेकॉर्डिंग करा, ती रेकॉर्डिंग द्या, पोलीस प्रशासन कारवाई करेल, हे मी तुम्हाला शब्द या ठिकाणी देतो. इथं कोणाची मोगलाई लागून गेली नाही, इथं कोणी आता काय आता इथं जुना पी I राहिला नाही, इथले काय जुनी पोलीस स्टेशनचे कर्मचारी नाहीये जे विमानात आमदाराबरोबर वैष्णोदेवीला जायचे, ते लोक राहिले नाही. तिथं महायुतीचं सरकार आहे, हे सरकार गोर गरिबांचं सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि जर सर्वसामान्यांना धमकवायचं काम कोणी करत असेल तर त्या ठिकाणी प्रशासन कारवाई करणार, या बाबतीत कुठलीही तुम्ही काळजी करू नका. कोणाला घाबरायचं कारण नाही, लोकतांत्रिक प्रक्रिया आहे. मन मोकळेपणे मतदान टाका, जनतेला जागरूक करा, पण गनिमी काव्याने आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे. जोशमध्ये होश खोयचा नाही. जसा अपवाद कधी कधी माणूस जोशमध्ये आल्यानंतर चुकीचं वाक्य निघतं. काय परिस्थिती आहे तालुक्याची, वाईट वाटतं पाहून. <laughs> त्यांच्या आश्वासनावर तर मग हसू तेच म्हणतोय मी की जे काही करत आहे सरकार कोणाचं येणार हेच मला प्रश्न पडला, म्हणून त्यांनी त्यामुळे त्याच्यावर आपण बोलायचं नाही. ते जाऊ द्या आता तुमच्या तालुक्यात. आणि आपल्या समोरच्या माणसाचं चारित्र्य हरण करायचं नाही अजिबात. आपल्याला समोरच्या माणसाला खाली दाखवून आणि युद्ध जिंकायचं नाही. आपण आपल्या विकासाच्या आधारावर मत मागायला चाललेलो आहोत की विकास पाहिजे असेल आपण फक्त आणि फक्त विकासाच्या जोरावरच या निवडणुकीला जाणार. ज्या गावांमध्ये विकास कामं झाले ते विकास कामं जनतेला सांगा, मोदींचं काम जनतेला सांगा आणि विकासाच्या आधारावर एकच लोकांना सांगा की विकास पाहिजे असेल तर त्या ठिकाणी डॉक्टर सुजय विखेंना मतदान टाका आणि विकास होईल. गोदावरीचा पाण्याचा प्रश्न असेल त्या ठिकाणी ही जबाबदारी आपण उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयामध्ये पी I L दाखल करून कुठल्याही परिस्थितीमध्ये या गोदावरी खोऱ्याचं पाणी आणि त्या ठिकाणी या खोऱ्यामध्ये असलेल्या बंधाऱ्यांची असलेली बंदी हे पाणी अडवण्याची पी I L दाखल करून निकाल लावून घ्यायची जबाबदारी सुजय विखे पाटलांची आहे. आजपर्यंत जेवढे शब्द दिले तेवढे आपण पूर्ण केले. शब्द पूर्ण करून मतदान मागण्यासाठी आलोय आणि माझ्याकडे तुम्हाला द्यायला फक्त विकास आहे, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून करून दाखवतो आणि माझं स्वप्न आहे की आज सरकार आपलं आहे की भविष्यामध्ये प्रत्येक सबस्टेशनच्या एका ॲग्री फीडरवर, ऐका बरं का, प्रत्येक सबस्टेशनच्या एका ॲग्री फीडरवर ज्याच्यावर साधारण चारशे डीपे असतात, एका ॲग्री फीडरवर चाळीस ट्रान्सफॉर्मर, आपण चारशे डीपे धरू, एक एक सबस्टेशन एका ॲग्री फीडरचे जेवढ्या मोटरी आहेत त्या सगळ्या मोटरी आपण पूर्णपणे अनुदानित तत्वावर सोलरवर करून यापुढे शेतकऱ्यांना विजेसाठी थांबावं लागणार नाही, वीज बिलेसाठी थांबावं लागणार नाही. आणि ॲग्री फीडर एक जर सबस्टेशनला कमी झालं तर मग ऑटोमॅटिकली त्या सबस्टेशनवर असलेल्या उर्वरित फीडरची लाईट ही टिकून राहील. हे स्वप्न आपण पाहिले आणि हे मी तुम्हाला पूर्ण करून दाखवणार. याला विचार लागतात, याला मेहनत लागतं, याला अभ्यास लागतो, याला शिक्षण लागतं आणि ते कोणामध्ये आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सगळेजण ताकदीने लढाई ही कार्यकर्त्यांनी फोनवर नव्हे, समाजामध्ये जाऊन का सुजय विखे लागतो, का नरेंद्र मोदी लागतात, ही भूमिका कार्यकर्त्यांनी घरोघर जाऊन पटवून दिली पाहिजे. आणि एकच सांगतो की जसं देश जसं देश सुरक्षित ठेवण्यासाठी नरेंद्र मोदींची गरज आहे, तसं अहिल्यानगर सुरक्षित ठेवण्यासाठी सुजय विखेचीच गरज आहे, हे आपल्याला जनतेला सांगायचं. आणि ही भावना, ही भूमिका आपण जनतेमध्ये जाऊन, समाजामध्ये जाऊन तेवढ्याच तत्परतेने आणि तेवढ्याच आतुरतेने जेव्हा मांडाल तेव्हा जनता आपल्याबरोबर जुळेल. येणाऱ्या कालावधीमध्ये अनेक भाषणं होतील. आज वेळ भरपूर झालाय. आपल्या सगळ्यांचा प्रेम आणि आशीर्वाद असंच कायम ठेवा. मी तुम्हाला शब्द देतो की कोणीही दहशतीखाली जगू नका. ही दहशत आता मोडून निघाली आहे. ही दहशत लोकांनी अनेक ग्रामपंचायतींमध्ये यांचे लोक पाडून या दहशतीला उत्तर दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये देखील या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सांगू की कोण सर्रास आहे, कोण काय आहे, काय नाही. हे निवडणूक समोरच्या बरोबर नाही. मी स्पष्ट प्रश्न विचारतो, ज्या माणसाने दोन हजार सालापासून म्हणजे नव्याण्णव पासून एक्क्याण्णव पासून समोरच्या पक्षाच्या राष्ट्रीय नेत्यांनी वारंवार की विखे परिवार कसा संपेल यासाठी प्रयत्न केला, प्रत्येक वेळेस असंच वारं उभं केलं आणि तेवढ्याच ताकदीने आम्ही गुंडाळून परत पाठवून दिलं. आणि म्हणून मला त्या नेत्यांना प्रश्न आहे की तुम्ही आज तीन वर्ष महाविकास आघाडीमध्ये होते. नेते साहेब, आपण ज्येष्ठ नेते आहात, दहा वर्ष मुख्यमंत्री राहिलात, केंद्रामध्ये पंधरा वर्ष केंद्रीय मंत्री राहिलात, तुमचं पारनेर तालुक्यासाठी योगदान काय हे अगोदर तुम्ही सांगा. एखादा प्रकल्प पाण्याचा, कांद्याचा, का तेव्हा नगर जिल्ह्याचा विचार येत नाही? का तेव्हा पारनेर तालुक्याच्या शेतकऱ्यांचा विचार येत नाही? एवढे वर्ष सत्ता भोगून जर तुम्ही पारनेर तालुक्याच्या शेतकऱ्यांना न्याय देऊ शकले नाहीत, अरे तुमच्याकडूनच झालं नाही तर तुमच्या उमेदवाराकडून काय होणार? हे विषय जनतेला लक्षात आला पाहिजे. इथं फक्त न्याय आपणच देऊ शकतो आणि आपणच या तालुक्याला न्याय देणार. हे गट्टा पूर्ण आणलाय. प्रत्येक गावामध्ये किती कोट्यवधीचा निधी आहे हे वाचून दाखवू शकतो, पण त्याची वेळ नाही. कोणत्या कोणत्या वाड्या वस्त्यांना डिप्या दिल्या. आणि आपल्या पैशाचं वैशिष्ट्य दाते सर असं आहे की जनसुविधेमध्ये मंजूर झालेला पैसा थेट सरपंचाच्या खात्यावर, ना कोणाला दहा टक्के द्यायचे ना कोणाला पैसे द्यायची गरज. हे आपला निधी आहे, तुमच्या हक्काचा निधी आहे, गावाच्या विकासासाठी आलेला निधी आहे, जो तुम्ही तुमच्या माध्यमातून या ठिकाणी वापरता. आपले सगळ्यांचे के के रेंजचा विषय भाषणामध्ये बोलेल, अरे काही मुद्दे राहू दे भाषणाला. के के रेंज आरक्षण, के के रेंजचा प्रश्न समोरच्या पक्षाचे आमचे ज्येष्ठ नेते संरक्षण मंत्री असताना त्यांनी तो लावलेला आहे. याचे भाषणामध्ये कागदावी पुरावे सगळे गोळा केले, मी लय पोचलेलो. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जे आज आलेत ना तुमच्या तालुक्यामध्ये माजी महसूल मंत्री भेट घ्यायला पटापटा पटापटा, अरे साडेसात वर्ष महाराष्ट्राचे महसूल मंत्री होते, त्यांची हिंमत झाली नाही लिहून द्यायची मिलिटरीला की आम्ही जमीन देणार नाही. राधाकृष्ण विखे पाटील पहिले महसूल मंत्री महाराष्ट्राचे ज्यांनी कागदावर लिहिलं की महसूल विभाग के के रेंजची जमीन भूसंपादन करून देणार नाही. माझं आव्हान आहे माजी महसूल मंत्र्यांना, अहो तुम्ही त्यांच्या घरी गेले जरा के के रेंजला येऊन सांगा ना साडेसात वर्ष महसूल मंत्री म्हणून काय दिवे लावले. हे फक्त येतात, हसतात. त्यांचं तर एक निष्ठ कार्यकर्ता, हा जे तुमचे माजी महसूल मंत्री आज तालुक्यामध्ये राजकीय गणिताची बेरीज जुळवायला आले, त्यांचा या तालुक्यामध्ये एकच एकनिष्ठ नेता होता, संपदा. संपदा झालं, नाव सांगायची गरज आहे का? कोणाचा कार्यकर्ता होता? अहो या लोकांना तुमचं काही घेणं नाही. यांना फक्त विखे विरोधात कोणी तुंतुना वाजवायला भेटला का त्याला गाडीत घेऊन फिरतात, त्याला पाडतात आणि परत आपल्या गावाला जाऊन बसतात. यांना तुमचं काही घेणं नाही. हे यांच्या कार्यकर्त्यांच्या चारित्र्याने सिद्ध होतं की यांना तुमच्या तालुक्याला बर्बाद करणारा लक्ष हे विसरून चालणार नाही मित्रांनो. या प्रत्येक गोष्ट सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवावं की ज्यांनी संपदा बुडवली, ज्यांना जन्मठेप झाली, हा कोणाचा कार्यकर्ता होता, पंधरा पंधरा वर्ष हा कोणाच्या आधिपत्याखाली या तालुक्यामध्ये वाढला, तर ते संगमनेरचे माजी महसूल मंत्री यांचं हे प्यादा होता ज्यांनी तुमच्या तालुक्याला बर्बाद केलं. हा विचार प्रत्येक घरापर्यंत पोहोचला पाहिजे. हे भाषण मी का करतो? कारण की हेच मुद्दे तुम्ही जेवढ्या प्रभावी पद्धतीने खाली मांडाल तेव्हा हे मतपरिवर्तन व्हायला सुरू होईल. आता काही होऊ शकतंय. आता लोक फिरायला लागले, जाऊ द्या, झालेलं विसरून द्या, जो गया उसे भूल जाओ. हा त्रास आपण विसरून चालणार आहे का संजू?
तिला ग्रामपंचायतला सरपंचाला उचलून नेली होती आमची माता भगिनी, ती विसरून चालणार आहे का? आज जर आपण विसरलो मागच्या चार वर्षामध्ये आपल्याला पोहोचवलेलं दुःख, त्रास, वेदना आज जर आपण विसरलो तर आपल्या जिल्ह्याची पुढची पंचवीस वर्ष पिढी आपल्याला माफ करणारी, लक्षात घ्या. हीच वेळ आहे. जसं मोदीजी म्हणतात, यही समय है सही समय है. ही प्रवृत्ती गाडायला माझ्यासारखाच माणूस लागणार आणि तो आता आलाय. ही संधी सोडू नका, ही संधी सोडू नका. हीच ती वेळ आहे ज्यामध्ये अशा प्रकारची दहशत, गुन्हेगारी ही गाडण्याची आवश्यकता आपल्याला आहे. आणि भविष्य कालावधीमध्ये एक विकास पर्व या तालुक्याला विकासाच्या दृष्टिकोनातून आपण पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची राहणार. आपण सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन मागच्या पाच वर्ष खासदार म्हणून काम केलं, भविष्यामध्ये देखील असंच चांगलं काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने करेल. आपण सगळेजण आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. परत एकदा एवढ्या मोठ्या संख्येने आपण जरी आलात, आपला आशीर्वाद आणि प्रेम जसं कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांबरोबर राहिलं तसंच आपण माझ्या पाठीशी उभं कराल एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.